संपूर्ण महाराष्ट्रात तसं संपूर्ण जगात गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. सेलिब्रिटी असो की सामान्य भक्त, ते आपल्या घरी गणपतीच्या आगमनाची प्रतीक्षा करतात आणि यावर्षी पण ती प्रतीक्षा संपलेली आहे. गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे. तर टेलिव्हिजनवरील सुप्रसिद्ध असं चेहरा आणि Big Boss fame Shiv Thackeray यांच्या घरी पण गणपती बाप्पाचं आगमन झाले आहे. आपल्यासोबत शिव ठाकरे आहेत. काय सांगाल भाऊ, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे?
सर्वांना गणपती चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मजा आहे माझ्या घरी, मजा सर्व पूर्ण महाराष्ट्रात जल्लोष आहे.
10 दिवसाचा गणपती बाप्पाचे हे राहणार आहे, कशा प्रकारे नियोजन राहणार आहे आणि काय काय विशेष राहणार आहे?
10 दिवस मला वाटते पूजापाठ असते, बाप्पांची आरती असते, महाप्रसाद असतो आमच्याकडे 10 दिवसाच्या मध्ये आणि सगळे पाहुणे येतात, घरचे जे फॅमिली मेंबर आहे, मित्र येतात, हाच जल्लोष असतो सर्वीकडे.
यावेळेस असा आगळा वेगळा आपण गणपती स्थापन केला आहे, म्हणजे टिकल्यांचा हे काय विशेषता आहे, म्हणजे काय सांगाल?
मला असं वाटतं बाप्पा तेच असतात, पण दरवर्षी जसं बाप्पांसोबत एक वेगळं नातं आहे सर्वांचं. वेगवेगळ्या मूर्त्या असतात, वेगवेगळ्या रूपांमध्ये बाप्पा घरी येतात. तर तसंच मला वाटतं सजवून मस्त छान जसे आपण सजतो तसं बाप्पाने सजवून काहीतरी ते ओल्ड टाईपचं एक मंदिर आहे. तर दरवर्षी मला वाटतं सर्वांच्या घरी असते, हा देखावा करूया, तो देखावा करूया. तर मलाही वाटलं मुंबईवरून आणली मी ती मूर्ती, तर मला आवडली ती, खूप सजवली होती छान आणि आवडली मला ती.
काय सांगडे घालणार यावर्षी आपण बाप्पाला?
खूप मी आता तेच म्हणतोय की काही काही गोष्टी आहे ना आपल्यावरच आहे. आपण किती हार्डवर्क करतो, किती जिद्दीने त्या कामाच्या मागे लागतो. बाप्पांना फक्त हे मागू शकतो, सगळ्यात महाग आहे की आपण खुश ठेव मला, हेल्दी ठेव, माझ्या फॅमिलीसोबत, त्यांच्यासोबत राहू दे. हे जर शक्य झालं ना तर तुम्ही स्वतःचे स्वप्न स्वतः पूर्ण कराल. बाप्पाचा आशीर्वाद तर सर्वांकडेच असतो.
जसं बघितलं की प्रत्येक आता आपले फॅन असो व आपले रिलेटिव्ह असो, आपल्या घरच्या आईला पण इच्छा आहे की यावर्षी आपलं लग्न झालं पाहिजे.
बरोबर.
काय सांगाल याबद्दल?
इच्छा तर यांची 10-15 वर्षापासून आहे. <laughs> त्यांच्या इच्छेच्या मागे लागलो असतो मी, मला माझे स्वप्न पूर्ण नसतं झाले. तर नक्की होईल. मलाही असं वाटतं की जेव्हा एक परफेक्ट वेळ येईल ना तेव्हा नक्की होईल. पण आता सध्या मी खूप खुश आहे आणि आनंदी आहे. मला असंच राहायचं आहे. <laughs> जेवढे वर्ष मी काढू शकतो आनंदी तेव्हा काढूया. मग जेव्हा वेळ येईल ती की जे सूनबाई आईची माझी सूनबाई येईल, माझी राणी येईल, तेव्हा तिच्यासोबत जल्लोष करूया.
यावर्षी आपले पुढील प्रोजेक्ट काय असणार?
आहे काही काम सुरू आहे, काही लाईनअप आहेत, सुरू आहेत कामं. मी खूप ब्लेस आहे की थँकफुल आहे की माझे कामं सुरू आहेत. काही ना काही, काही ना काही बाप्पा लाईनअप करत राहतो. मी खाली घरी नाही राहत आणि मी खूप जिद्दी आहे. म्हणजे मला माहीत आहे की काम कसं सुरू ठेवायचं आणि बाकी बाप्पाचा आशीर्वाद आहेच, काम सुरूच राहील नेहमी.
नक्कीच यावर्षी बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतील. विक्रम ढोके, NavaRashtra news, Amravati.
हो, 10 दिवस तर खूपच आनंदाचे आहे आणि माझ्यापेक्षा शिवसाठी जास्त आनंदाचे आहे. तो म्हणजे कमीत कमी 21 फूट उडतो वर <laughs> गणपती असला म्हणजे. <laughs>
काय सांगा, 10 दिवसाचं नियोजन कसं राहणार?
10 दिवसाचं रोज आरती, प्रसाद, पोथी, गणपती बाप्पाची सेवा करणं, हार करणं, मोदक करणं, गणपती बाप्पाला जेवण देणं, हे माझ्याकडे असते.
थांब बे, बाहेर का फोटो झाला झाला का?
शिव बसवायचं काम करतो. बस पहिल्या दिवशी उडतो आणि जायच्या दिवशी <laughs> गणपती बाप्पाला पाठवून देतो. 8 दिवस असतोच, मनातले जात नाही गणपती बाप्पा.
काय सांगडे घालणार आपण बाप्पाला यावर्षी?
हां हां. यावर्षी काय सांगणार आहे बाप्पाला, काय सांगू शकतो
काय सांगडे घालणार आहोत?
खुश ठेव ना फक्त, बाकी आहे आपल्याला.
नाही. चांगली मुलगी पाठवून दे, खुश ठेव आणि मोठा पिक्चर भेटू दे.
अरे ते आल्यावर खुश थोडी राहत असतो आपण. <laughs> तू खुश राहशील माझं काय?
मोठा पिक्चर भेटू दे गणपती बाप्पा, आणि चांगली त्याला त्याच्या लायक मुलगी पाठवून दे. की शेवट लावला पाहिजे, एका वर्षात ब्रेकअप घेणारी नाही पाहिजे.